रात्रीच्या जेवणानंतर कॉफीचा कप हातात घेऊन तुम्ही टी व्ही पाहताय, थांबा जरा. तुम्ही झोपायला गेलात तरी तुमचा मेंदू कॉफीमुळे जागाच राहतो. नमस्कार, मी फजल आणि आज आपण एका रंजक संशोधनाबद्दल जाणून घेणार आहोत. नुकतंच मॉन्ट्रियल विद्यापीठातल्या संशोधकांनी कॉफीचा झोपेवर आणि मेंदूवर होणाऱ्या परिणामांविषयी एक संशोधन केले. या संशोधनातून चकित करणारी माहिती समोर आली आहे. हे संशोधन नेचर कम्युनिकेशन बायोलॉजीत एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये छापलं गेलं होतं. पण नक्की हे संशोधन आहे काय आणि याची का चर्चा होते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मॉन्ट्रियल विद्यापीठातल्या संशोधकांनी ए आय आणि ई ई जी म्हणजे इलेक्ट्रोएन्सेफलोग्राफी वापरून कॅफिन झोपेत मेंदूवर कसा परिणाम करतं याचा अभ्यास केला आहे. हे संशोधन फिलिप थॉल्के यांनी लीड केलं असून त्यांच्यासोबत कोकोलॅबचे डायरेक्टर करीम जेरबी आणि झोपेच्या तज्ज्ञ जुली कॅरियर यांनी काम केलं आहे. संशोधकांनी प्रथमच दाखवलंय की कॅफिनमुळे झोपेदरम्यान मेंदूच्या सिग्नलची जटिलता वाढते आणि मेंदूची क्रिटिकलिटी सुधारते. विशेष म्हणजे हे परिणाम तरुण प्रौढांमध्ये अधिक स्पष्ट होते. आता क्रिटिकलिटी म्हणजे काय ते जाणून घेऊयात. क्रिटिकलिटी म्हणजे मेंदूची मधली अवस्था, जिथे मेंदू व्यवस्थित आणि लवचिकपणे काम करतो, माहिती प्रोसेस करतो, शिकतो आणि जलद निर्णय घेतो. पण मग कॅफिन यात काय करतं हा प्रश्न तुम्हाला नक्की पडला असेल. तर कॅफिन मेंदूला जागं आणि अलर्ट ठेवतो. कॉफी मेंदूला उत्तेजित करते. या काळात तो जास्त जागरूक आणि सतर्क राहतो. दिवसा याचा फायदा होतो, परंतु झोपलेल्या अवस्थेत मेंदूला विश्रांती मिळत नाही. संशोधनातून दिसून आले की कॉफीमुळे झालेल्या मेंदूच्या लयी बदलतात. थिटा आणि अल्फा लहरी कमी होतात आणि या लहरी आरामदायी झोपेसाठी महत्त्वाच्या असतात. पण कॉफीमुळे बीटा लहरी वाढतात, ज्या जागेपणी किंवा विचार करताना दिसतात. जेरबी यांच्या संशोधनात असे आढळून आले की कॉफीमुळे झोपेतही मेंदू सक्रिय राहतो, पण तो पूर्ण विश्रांती घेत नाही. यामुळे रात्री मेंदूची पुनर्प्राप्ती कमी होते. याचा स्मरणशक्तीवरही परिणाम होऊ शकतो. विशेष म्हणजे या संशोधनात वीस ते सत्तावीस वयाच्या तरुणांवर कॉफीचा परिणाम जास्त दिसून आला. एक्केचाळीस ते अठ्ठावन्न वयांच्या लोकांपेक्षा तरुणांच्या मेंदूत आर ई एम झोपेत जास्त बदल झाले. आर ई एम झोप म्हणजे स्वप्न पडण्याची अवस्था. त्यामुळे रात्री शक्यतो कॉफी टाळा. तुमच्या मेंदूला विश्रांती द्या. तुम्ही कॉफी कधी पिता हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आवाज मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, तोपर्यंत एक चांगली झोप घ्या.